नमस्कार मित्रांनो, मी वैभव चव्हाण, जैविक शेती मार्गदर्शक तसेच शेतीशाळा प्रशिक्षक, कृषी विभाग हिंगोली. तुम्ही मागच्या मागच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला, जे की लिंबोळी अर्क, पक्षी थांबे. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे जीवामृत. जीवामृत त्याच्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, जीवामृत हा शब्द कशासाठी वापरला आहे आणि जीवामृतचे नेमके फायदे काय आणि जीवामृत कसं वापरायचं आणि त्याची कशी पद्धत आहे तयार करायची, याबद्दल आपण आज विस्तृत माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा गोष्ट, जीवामृत याचं संस्कृत रूपांतर करायला तर जीवामध्ये जे अमृत म्हणजे ज्याच्यामध्ये जीवाणूपासून तयार केलेले जीवाणूपासून तयार केलेले जे अमृत, जे आपल्या पिकासाठी एक अमृत म्हणून आहे, त्याच्यामुळेच याला वापरलेला शब्द आहे जीव अमृत. आता जीवामृत कसं तयार करायचं, त्याच्यासाठी जी काय विधी आहे किंवा जे काय साहित्य आहे ते तुम्हाला आता मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जीवामृतसाठी लागायले तुमचं दोनशे लिटर पाण्याची टाकी. किती? दोनशे लिटर पाण्याची टाकी. त्यानंतर दहा किलो देशी गाईचं शेण, देशी गाईचं म्हणतोय हां, बैलाचं किंवा म्हशीचं तुम्हाला जमणार नाही, तिथं देशी गाईचं जमेल. जर्सी गाईचं सुद्धा जमणार नाही, कारण रिझल्ट जसा पाहिजे तसा आपल्याला भेटणार नाही, त्याच्यावर देशी गाईचं शेण. त्यानंतर पाच ते दहा लिटर देशी गाईचंच गोमूत्र, त्यानंतर एक किलो गूळ, तसेच एक किलो बेसन पीठ आणि दोन जशा मुठभर येतील अशा दोन अशा मुठभर आपल्याला जीवाणू माती. आता जीवाणू माती म्हणजे काय, ज्याच्यामध्ये जीवाणूचं प्रमाण जास्त असेल अशी माती. आता ती कुठे कुठे भेटते, ते दोन तीन ठिकाणी भेटते. एक वडाच्या झाडाखाली, एक लिंबाच्या झाडाखाली किंवा बांधावर, जिथं जास्ती कमीत कमी युरिया वगैरे टाकलेला असतो ना तिथं तुम्ही कुठलीही घेऊ शकता. शक्यतो तुम्हाला लिंबाच्या झाडाखालची घ्यायला काय अडचण नाही. अशी दोन मुठभर जीवाणू माती. तर मित्रांनो, आता जीवामृत आपण काय काय साहित्य लागते ते सांगितले. आता ते बनवायचं कसं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर जीवामृत कसं बनवायचं, जर तुमची दोनशे लिटरची जी टाकी आहे त्या दोनशे लिटरच्या टाकीच्या आधी आपल्याला जे शेणखत, तुम्हाला जे शेणखतच म्हणतोय, शेण एक पुन्हा दहा लिटर गोमूत्र, एक किलो बेसन पीठ, एक किलो गूळ आणि बांधावरची दोन मूठ मूठभर माती, असं तुम्हाला जे साहित्य आहे ते कसं एकजीव करायचं आणि पाण्यात टाकायचं ते सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला जे शेणखत आहे, शेण आहे, ते शेण काय करायचं पूर्ण नाही का एका बादलीमध्ये ते शेण पूर्ण एकजीव करायचं पाण्यामध्ये आणि ती बादली त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायची. ठीक आहे. त्यानंतर दुसरे जे गोमूत्र आहे, तुमच्याकडे जे पाच लिटर असो किंवा दहा लिटर जर भेटलं तर अत्युत्तम. ते गोमूत्र काय करायचं, पाण्यात टाकायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला माहीत नाही आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी हे गोमूत्र पाच पाच वर्ष जुनं ठेवतात. आपल्याला तर गोमूत्राची पावर काय हे माहीत नाही, शेतकरी तिथले पाच पाच वर्ष गोमूत्र साठवून ठेवतात. जेवढं जास्त जुनं गोमूत्र तेवढं त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
त्यामुळे तुम्ही जेवढं जुनं जास्त गोमूत्र वापरसाल तेवढा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटतो. कारण एका गोमूत्रामध्ये जवळजवळ आठ ते नऊ प्रकारचे मायक्रोन्यूट्रंट आहेत आणि शेणामध्ये तुम्हाला सांगितलं शेणामध्ये जवळजवळ सोळा सोळा प्रकारचे घटक आहेत. म्हणजे सोळा नऊ बघा किती व्हायले ते, म्हणजे एवढं टॉनिक आपल्या पिकासाठी जमिनीसाठी अत्यंत चांगलं उपयोगी आहे. तर दुसरी गोष्ट बेसन. आता कोणी विचार केला असेल हे बेसन कशासाठी टाकायचं जीवामृतमध्ये? एक किलो बेसन जर आपण टाकलं तर ते जे जीवाणू तयार होणार आहे त्यांना जे खाद्य आहे त्यांना जे खायला लागेल ना, आपण जमिनीत सोडणार आहे पण जमिनीत सोडायच्या आधी त्या पाण्यामध्ये त्यांना सहा सात दिवस आपण ठेवणार आहे, त्याच्यासाठी जे खाद्य आहे त्याच्यामुळे आपण बेसन पीठ टाकायलो. हे बेसन पीठ त्याच्यात टाकून घ्यायचं. त्यानंतर राहिला गूळ. आता तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्याला जे हुशार शेतकरी सेंद्रिय शेती जैविक शेती हे करतात त्यांना माहीत असेल हे गूळ काय काम करते. गुळाचं काय काम आहे मित्रांनो, त्याचं मल्टिप्लिकेशन आणि त्याची पॉवर वाढवतं. एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे पाच असं वाढते. त्याच्यामुळे हे गूळ टाकणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर सेंद्रिय गूळ म्हणजे थोडक्यात काळा जर गूळ भेटला तर खूप चांगलं आहे. काळा गूळ इतका चांगला रिझल्ट बसतो काळ्या गुळानं, काळा गूळ टाकायचा. त्यानंतर आता राहिली माती, ही बांधावरची माती तुम्ही दोन मुठभर जी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची. अशा पद्धतीने सगळं मिश्रण त्याच्या त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आणि ते तयार झालेलं मिश्रण जवळजवळ आपल्याला सात दिवस आंबवायचं आहे, त्याला सडवायचं आहे, तर ते एकदम चांगला रिझल्ट बसते. फक्त ती टाकी सावलीमध्ये ठेवा, कारण ते बॅक्टेरिया पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या वरी झाले त्याची पॉवर कमी होती, ते त्याची क्वांटिटी कमी होते, त्याच्या सावलीमध्ये झाकून ठेवा. जर तुम्हाला शेतामध्ये सावलीमध्ये जागा नसेल तर एक आपलं जे खता आपलं खताचंच म्हणतोय साखरेचं जे पोतं असते ते पोत्याला ओलं करायचं आणि ते झाकून ठेवायचं, जेणेकरून ते थंडावा भेटेल त्याच्यामध्ये. लक्षात आहे. अजून एक गोष्ट, जे तुम्ही टाकी ठेवलेली आहे त्या टाकीला काय करायचं, सकाळ संध्याकाळ फक्त एक ते दोन मिनटं अँटीकॉय अँटीक्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असल्या असं ढवळायचं, जेणेकरून काय होते ते जीवाणू खालीवरी एक मात्र जीव होतात, त्याच्यामुळे एक खालचा जो गाळ आहे परत वरी खाली येऊन पुन्हा व्यवस्थित चांगला रिझल्ट बसतो. असं तुम्हाला सहा ते सात दिवस ते द्रावण ठेवायचे. त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडंफार ताक जर टाकलं, ताक तर अजून खूप म्हणजे त्याला एक टॉनिक भेटते ताक जर भेटलं तर तुम्हाला, पण ते देशी गाईचं असायला हवं, नसेल तर चालेल पण देशी गाईचं टाका तुम्ही ताक, जर त्याच्यात टाकलं तर अजून चांगला रिझल्ट बसेल. अशा पद्धतीने तुमचं जीवामृत सातव्या दिवशी तयार होईल मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तयार झालेलं द्रावण हे नेमकं कोणकोणत्या पिकाला कामी येते, नेमकं कसं टाकायचं, तर हे झालेलं द्रावण तुम्ही सिंचनाने देऊ शकता, म्हणजे ड्रिपनं सोडू शकता, तुम्ही खुल्या म्हणजे पाटाच्या पाण्याने देऊ शकता किंवा तुम्ही ड्रिचिंग करू शकता, म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीने देऊ शकता. म्हणजे शेतकऱ्याचा हे एक ब्रह्म बाबा ते कसं टाकायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता दुसरी गोष्ट, जे द्रावण तयार झालेले ते द्रावण एकदम ड्रिपनं सोडता येत नाही मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये गाळ तयार झालेला असतो. त्यामुळं तुम्ही सेंचुरी पाईपला एक द्रावणाचा कापड झाकून घ्या, म्हणजे का द्रावणालाच म्हणतो त्या पाईपाला झाकून घ्या, जेणेकरून काय होतं तो गाळ त्याच्यामध्ये जाणार नाही तुमच्या ड्रिपमधून. किंवा तुम्ही जर चांगली जर तुम्हाला अजून जर पंपानं जर फवारायचं असेल तर टाकीतलं ते टाकीनं काय काय म्हणतात त्याला, तुमची जे तांब्या वगैरे जे असेल तांब्यानं ते काय करायचं, आपली चाळण असते ना चाळण पिठाची चा म्हणजे बारीक चाळण, त्यानं ते चाळून घ्या, ज्याच्यावर काडी कचरा तो वरच्यावरी राहील आणि तसं ते द्रावण भेटेल. आता हे वापरायचं कसं, पंधरा लिटरचं जर तुमची जर पाण्याची टाकी असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे साडेसातशे किंवा एक लिटर तुम्ही टाकू शकता. चौदा लिटर पाणी आणि हे एक लिटर अशा पद्धतीने तुम्ही ते फवारणी करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा रिझल्ट अत्यंत चांगला येऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काय घटक आहेत जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल बाबा याच्या नेमकं सरांनी सांगितलं की जीवामृत नेमकं काय आहे, पण या जीवामृतचे फायदे काय आणि जीवामृतमध्ये घटक काय हे तुम्हाला मला आधी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे. तर जीवामृतमध्ये सगळ्यात महत्त्वाचे घटक पाहायला गेले तर पहिल्यांदा नत्र, जे आपण नायट्रोजन म्हणतो ते झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे. त्यानंतर स्फुरद झिरो पॉईंट झिरो दोनशे पंधरा टक्के आहे. त्यानंतर पालाश, पालाश जवळजवळ झिरो पॉईंट बत्तीस टक्के आहे. तांबे जर विचार करायला गेलं तर एकतीस पॉईंट त्र्याण्णव पी पी एम आहे. त्यानंतर लोह आहे ते बी किती आहे, चोवीस पॉईंट अकरा पी पी एम आहे. तसंच मॅग्नीज, मॅग्नीजचा विचार करायला गेलं तर दोन पॉईंट चौवेचाळीस पी पी एम हे मॅग्नीज सापडतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जमिनीसाठी, आपली जमीन ही टणक व्हायली, जी जमीन कडक होते, जमिनीमध्ये जे क कर्ब ज्याच्यामुळं कडक होते ते म्हणजे कर्ब, आपल्या जमिनीचा कर्ब कमी होतोय. जर हे आपण हे, हे औषध जर टाकलं, जीवामृत जर टाकलं तर जमिनीतला कर्ब चांगला होतो. आणि सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब आहे तुम्हाला झिरो पॉईंट अठरा टक्के सापडतो, म्हणजे तुमच्या जमिनीचं भुसभुशीतपणासुद्धा या यानं वाढू शकतो. इतकं चांगलं जीवामृत आहे मित्रांनो. जीवामृत हे खत नसून हे अनंत कोटी उपयुक्त सूक्ष्म जीवाणूचे सर्वोत्तम विरजन आहे. त्यानंतर हे सर्वोत्तम विषाणूनाशक आहे, जंतुनाशक आहे, सर्वोत्तम संजीवक जे आपण हार्मोन्स म्हणतो ते हार्मोन्ससुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा तुम्ही कशा कशाला वापरू शकता, तुम्ही ऊसाला वापरू शकता, तुम्ही प्रत्येक जे काय पीक असेल त्या पिकाला फवारू शकता. आणि या पिकाला फवारल्यानंतर होणारे जे फायदे आहेत, पिकाची वाढ जोमदार होते, पिकाची सहनशीलता वाढते, पिकामध्ये पॉवर वाढते, त्यानंतर जमीन भुसभुशीत होते. अशा प्रत्येक गोष्टीवर हे उपयोगी होऊ शकतं. तुम्ही वापरून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतः वापरल्याशिवाय लक्षात येणार नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जीवामृत जर आपल्या जमिनीमध्ये पडलं तर आपल्या जमिनीची जीवाणूची क्वांटिटी जास्त होईल. जेवढी जास्त जमिनीमध्ये जीवाणूचे प्रमाण जास्त असेल तेवढी आपली पिके सुपीक होईल आणि पी जमिनीसाठी आणि पिकासाठी अत्यंत चांगलं रिझल्ट बसेल.
आता सगळ्यात महत्त्वाचा विचार करायला झाला तर जेवढे तुमचे जीवाणू जास्त होतील तेवढं तुमचं पीक चांगलं येईल. त्याच्यामुळे तुम्ही जर जीवामृताचा चांगला वापर केला तर तुमची जीवाणूची क्वांटिटी वाढेल आणि जीवाणूची क्वांटिटी जमिनीत वाढले तर पीक चांगलं जोमदार येईल. जोमदार येईल. तर अशीच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी किंवा अशी नवीन नवीन माहिती बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी राजाला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जो खाली नंबर दिसतोय, जर तुम्हाला काही अडचण असेल त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. धन्यवाद.